मित्रांनो, आमदार रवी राणा यांच्या नेतृत्वाखालील युवा स्वाभिमान पक्षातील तब्बल 25 ते 30 कार्यकर्त्यांनी आगामी महानगरपालिका निवडणुकीसाठी थेट भारतीय जनता पक्षाकडून उमेदवारीची मागणी केल्याने राजकीय वर्तुळात मोठी खळबळ उडाली आहे. भाजपाकडून नुकत्याच पार पडलेल्या उमेदवार मुलाखतींमध्ये या कार्यकर्त्यांनी भाजपच्या तिकिटावर निवडणूक लढवण्याची इच्छा व्यक्त करत अर्ज दाखल केल्याची माहिती समोर आली आहे. मित्रांनो, युवा स्वाभिमान पक्षातील मोठ्या संख्येने कार्यकर्ते भाजपकडे उमेदवारीसाठी पुढे आल्यामुळे पक्षातील अंतर्गत स्थितीवर प्रश्नचिन्ह उपस्थित झाले आहे. स्वतःच्या पक्षातून उमेदवारी मिळण्याबाबत कार्यकर्त्यांचा विश्वास डळमळीत झाला आहे का, असा सवाल आता राजकीय विश्लेषक उपस्थित करत आहे. दरम्यान केंद्र व राज्यात भाजपची सत्ता असल्याने विकास कामांसाठी सत्ताधारी पक्षाकडून अधिक संधी मिळतील या भूमिकेतून काही कार्यकर्त्यांनी भाजपमध्ये प्रवेश केल्याची माहिती आहे. मित्रांनो, विशेष म्हणजे नुकताच झालेल्या प्रवेश कार्यक्रमात युवा स्वाभिमानशी संबंधित काही कार्यकर्त्यांनी भाजपमध्ये प्रवेश करून तत्काळ उमेदवारीची मागणी केल्याने आश्चर्य व्यक्त केले जात आहे. या घडामोडींमुळे भाजपच्या जुन्या आणि निष्ठावान कार्यकर्त्यांमध्ये नाराजीची भावना निर्माण होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. मित्रांनो, बाहेरून आलेल्या उमेदवारांना तिकीट दिल्यास स्थानिक भाजप कार्यकर्त्यांवर अन्याय होईल असा प्रश्नही चर्चेला जात आहे. एकीकडे आमदार रवी राणा हे महायुतीत भाजपसोबत जाण्याचे संकेत देत असताना दुसरीकडे त्यांच्या पक्षाचे कार्यकर्ते थेट भाजपच्या जागांवर दावा ठोकत असल्याने दुहेरी राजकीय भूमिका समोर येत असल्याची चर्चा राजकीय वर्तुळात रंगली आहे. या परिस्थितीमुळे युवा स्वाभिमान पक्षातील अंतर्गत अस्वस्थता वाढत असून त्याचे पडसाद आगामी महानगरपालिका निवडणुकीत उमटण्याची शक्यता नाकारता येत नाही. मित्रांनो, आगामी काळात भाजप नेतृत्व या उमेदवारी दाव्यांवर काय निर्णय घेते आणि युवा स्वाभिमान पक्ष यावर कोणती भूमिका मांडते याकडे संपूर्ण राजकीय वर्तुळाचे लक्ष लागले आहे. तेव्हा मित्रांनो, आपल्याला या संपूर्ण प्रकरणावर काय वाटते? आपल्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. चला तर मित्रांनो, पुन्हा भेटूया नवीन बातमीसह. तोपर्यंत पाहत रहा AMRAVATI City News.